Parbhani येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील प्रतिकृतीची एका माथेकरूच्या वतीने विटंबना करण्यात आली. त्याच्या निषेधार्थमध्ये परभणीमध्ये जे त्याचे पडसाद उमटले, त्या तसेच राज्यभरातही त्याचे पडसाद उमटले. त्याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यातही आंबेडकर अनुयायाच्या वतीने हिंगोली जिल्हा हा कडकडीत बंद करण्यात आला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण पाहू शकता, आज आपण एस टी महामंडळाच्या बसस्थानकात आहोत. या एस टी महामंडळाच्या वतीने बी सकाळपासून जे आहेत जवळपास साडेतीनशे बसगाड्या ज्या फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या. आता त्या बसगाड्या ज्या आहेत आता प्रवाशांची जे प्रवाशांची काळजी लक्षात घेता आता जे आहे एस टी महामंडळाच्या वतीने जे आहे बस फेऱ्या ज्या आहेत ह्या त्या आता चालू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने हिंगोली शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घडलेल्या या परभणीतील घटनेच्या निषेधार्थ हिंगोली शहरामध्ये आंबेडकर अनुयायाच्या वतीने कडकडीत बंदचे आवाहन करण्यात आले होते आणि त्यांनाच हिंगोलीतील सर्व बाजारपेठेतील स्थाने आहेत, व्यापारी संघटना आहे, त्या व्यापारी संघटनेने या बंदला उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिला होता आणि हिंगोली शहरातील बंद हे जे आहे एकदम सुरळीत बंद आणि कडकडीत बंद पाळण्यात आला होता. यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून या हिंगोली शहरामध्ये पोलीस अधीक्षक श्री कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व हिंगोली शहरचे पोलीस निरीक्षक पाडळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली शहरामध्ये निषेध म्हणून हिंगोली शहरामध्ये भीम अनुयायांच्या वतीने शांततेत जो आहे हिंगोली बंद जो पा, पार पडण्यात आला आणि शांततेत जे आहे जिल्हाधिकाऱ्यांना याचे निवेदन देण्यात आले.
पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता आणि या सर्व घटनेचा.
महामंडळ आगारातील जे बस फेरे जे आहेत ज्या बंद सकाळपासून झाल्या होत्या ते आता दुपारी दोनच्या नंतर आता कुठेतरी सुरू झाल्याच्या पाहावयास मिळत आहे. M D T V Marathi, Raju Gawali, Hingoli.